गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या मैदानातील सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली सुंदर अशी लढत आहे सात गाड्या पडताय सात गाड्या मध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय अतिशय सुंदर अशी डोळ्याचा पारणा फेडणारी गाडी पडते बक्या आणि सर्जाची गाडी आणि बक्याच निर्विवाद वर्ष डीजे, डीजे, डीजे वाले काटा किरल झाली बाकी नाव त्याचं अखंड हिंदुस्थानातील प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा सुजगावकरांचा बकासूर